लेक बचाओ, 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 लेक बचाओ.
जागतिक पाणथळ दिनानिमित्त Nerul मध्ये पर्यावरण प्रेमींकडून शांतता मानवी साखळी आंदोलन करण्यात आलंय. सिडकोतर्फे डीपीएस लेकमधील पाण्याचा प्रवाह थांबवण्यात आलाय. असं दिसून येतंय की फ्लेमिंगोचा अधिवास नष्ट करण्याचं कारस्थान सिडकोतर्फे रचण्यात येतंय. याविरोधात Nerul येथील डीपीएस लेक बचावासाठी सर्व पर्यावरणवाद्यांनी एकत्र येऊन संवर्धन राखीव जागा म्हणून डीपीएस लेकला घोषित करण्याची मागणी केली आहे.
आपल्या मागे जो डी पी एस तलाव जो आहे, फ्लेमिंगो तलाव, याचा याचा सेव्ह करायला आमची आंदोलन सुरू आहे. आणि गेल्या वेळी अ, ज्या ज्यावेळी फ्लेमिंगोस बरेच प्रमाणे इथे डेथ झाली होती, त्यावेळी गणेश नाईक साहेब आले होते आणि त्यांनी एन एम एम सीला सांगितलं की ते ते पाणीचा प्रवाह जो आहे ते थांबलेला आहे, त्यांना त्याचा प्रवाह तुम्ही परत सुरू करा. आणि त्याच्यानंतर सिडकोने परत अ, अडचण केली आणि पाणीचा प्रवाह इथे थांबलेले. त्याच्यामुळे संपूर्ण लेक डिस्ट्रॉय झालेला आहे आणि पाणी अडकलेलं आणि स्टॅग्नंट पाणीमध्ये फ्लेमिंगो येऊ शकत नाही, फ्लेमिंगो सर्वाईव्ह होत नाही. आणि ज्या- त्याच्यामुळे त्या- या वर्षात फ्लेमिंगोस इथे अजिबात येण्याचे बंद बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे मी सांगते, वी आर ऑल कन्सर्न, कारण काय हा बायो बायोडायव्हर्सिटी वाचवायची गरज आहे, पण cidco is neglecting. मध्यंतरी एक हाय हाय लेवल कमिटीची अपॉइंटमेंट झाली होती सरकारतर्फे. ते कमिटीने पण रेकमेंड केली की हा पी पी एस फ्लेमिंगो लेकला कन्झर्वेशन रिझर्व म्हणून तुम्ही घोषित करा म्हणून. आणि ते ते असताना हे करत सुद्धा cidco अ, प- पाणीचे प- प्रवास परत सुरू करण्याची काही केलेलं नाही आणि संपूर्ण एक लेक डिस्ट्रॉय झालेलं आहे. ते to restore the lake, we are all gathered together. I am from NatConnect Foundation, N M E P S, Navi Mumbai Environmental Preservation Society आणि बरेच प्रमाणात senior citizens, college students, Rotaract Club, Rotary Club हे सगळे आले आणि आम्ही अ, खुश आहे, त्यांचे त्यांचे अभिनंदन करतो की ते आले, आमचे सपोर्ट केले या कॉजची. आणि काही असून द्या, कं तुरंत त्वरित हा स- लेक रेस्टोर करण्याची गरज आहे.